नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या 90 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो ६वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तर त्या हप्त्याची सर्व शेतकरी बांधवांना आतुरता लागलेली आहे. तर मग खरोखर आता हा ६वा हप्ता नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे आणि जमा होणार आहे तर तो किती जमा होणार आहे, म्हणजे आपण सोशल मीडियावरती अनेकदा पाहतो की असं सांगितलं जातं की नमो शेतकरीचा ६वा हप्ता जो भेटणार आहे तर तो 3000 रुपयांचा भेटणार आहे. तर काही चॅनलवरती सांगितलं जातं की नमोचा जो ६वा हप्ता भेटणार आहे तर तो प्रत्येकी 2000 रुपयांचा भेटणार आहे. तर मग खरोखर आता 2000 रुपयांचा की 3000 रुपयांचा हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये कन्फ्युजन दूर करणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, आता यासाठी तुम्हाला 4 कामे करावयाची आहे जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरीचा जो ६वा हप्ता आहे तर तो तुमच्या खात्यामध्ये येण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाही. तर मग ती 4 कामे कोणती आहे, त्यानंतर तुम्हाला ते 4 कामे करावयाची आहे. जर तुमच्या त्या 4 कामापैकी एकही कामामध्ये जर अडथळा असला किंवा नो जर असेल तर तुमचा जो नमोचा ६वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार आहे तर त्यामध्ये अडथळे येऊ शकतात, म्हणजे तुम्ही त्यासाठी अपात्र ठरू शकता. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण तुम्हाला पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नमोचा ६वा हप्ता येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो ६वा हप्ता आहे तर मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला कमेंट्स आलेले आहेत की ताई GR आलेला आहे का किंवा GR दाखवा. तर आज तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये साईडला जर स्क्रीनवरती पाहू शकता की GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. कालच हा जो GR आहे तर तो कालच देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्फत GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तो GR देखील तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता हा GR जरी निर्गमित झाला असला तरी सुद्धा याच्या GR मध्ये फक्त सांगण्यात आलेलं आहे की जो हप्ता आहे किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो निधी आहे तर या निधीमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे ती म्हणजे 1642 कोटी रुपयांची. तर हा निधीची तरतूद जरी केलेली असली तरी सुद्धा जे अर्थसंकल्पी अधिवेशन पार पडलेलं आहे तर या अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प सादर केला तर या अर्थसंकल्पामध्ये कुठल्याही प्रकारची नमोच्या निधीची तरतूद करण्यात आलेली नाही आणि त्यामुळेच आपल्याला जो 3000 रुपयांचा हप्ता भेटणार आहे असं सांगण्यात येत होतं. आपण सुद्धा या अगोदर व्हिडिओ बनवलेले आहेत की नमोचा जो ६वा हप्ता येणार आहे तर तो प्रत्येकी 3000 रुपयांचा येणार आहे, परंतु अर्थसंकल्पात कुठल्याही प्रकारची तरतूद करण्यात आली नसल्यामुळे आपल्याला तो जो हप्ता आहे तर तो 3000 रुपयांचा नाही तर प्रत्येकी 2000 रुपयांचाच भेटणार आहे. म्हणजेच जे सोशल मीडियावरती सध्या व्हिडिओ व्हायरल होत आहे की नमोचा ६वा हप्ता 3000 रुपये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी काही गोष्ट आपण ऐकताय तर ती चुकीची आहे. तर आपल्याला प्रत्येकी 2000 रुपयांचाच नमोचा ६वा हप्ता येणार आहे, जसा की आपण रेग्युलर हप्ते यामागचे घेतलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही विचार करतात की लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे तर तो रेग्युलरली महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. दुसरीकडे पीएम किसानचा 18वा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आणि 19वा हप्ता सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. परंतु नमोचा जो ६वा हप्ता आहे तर तो हप्ता वितरण होण्यासाठी खूप विलंब लागलेला आहे. याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी यापूर्वीच घोषणा केलेली आहे, ती म्हणजे जे शेतकरी बांधव महाराष्ट्रात म्हणजे सध्या राहत आहेत परंतु ते महाराष्ट्राचे रहिवासी नाहीत, परंतु ते सध्या वास्तव्य महाराष्ट्रात करत आहे, तर अशा शेतकरी बांधवांना नमोच्या यापुढील हप्त्यांपासून वगळण्यात येणार आहे, त्यांना बाद करण्यात येणार आहे आणि याची पडताळणी सुरू आहे. यामुळेच नमोचा जो ६वा हप्ता आहे तर तो वितरण करण्यासाठी विलंब लागलेला आहे, असं स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी माहिती दिलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता हा जो ६वा हप्ता तुम्हाला भेटणार आहे तर यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करणे गरजेचं आहे, त्यामध्ये तुमचा आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे, त्यानंतर तुमची eKYC complete असणं आवश्यक आहे, त्यानंतर तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस असणं आवश्यक आहे. आणि चौथी आणि महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे फार्मर ID card. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल तर प्रत्येक शेतकरी बांधवांकडे आता फार्मर ID card हे असणं अनिवार्य असणार आहे. जरी सुद्धा तुम्हाला आता नमोचा जो ६वा हप्ता आहे तर तो फार्मर ID card जर तुमच्याकडे नसेल तरी सुद्धा तुम्हाला तो तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, यापुढे जो नमोचा ७वा हप्ता येईल किंवा PM किसानचा 20वा हप्ता येईल, त्यानंतर पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, कुठलाही शासकीय अनुदान असू दे, तर हे अनुदान जमा होण्यासाठी तुम्हाला फार्मर ID card हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. म्हणजेच कुठल्याही शासकीय योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी फार्मर ID card हे अनिवार्य असणार आहे आणि त्यामुळेच तुम्हाला ते फार्मर ID card हे काढून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला आता ६व्या हप्त्यासाठी त्याचा कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाहीये. परंतु येणाऱ्या काळासाठी, येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ते अनिवार्य असणार आहे आणि तुम्हाला ते कार्ड काढून घेणं सुद्धा खूप गरजेचं असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे चारही जर ऑप्शन तुमचे येस असतील तर तुम्हाला नमोचा ६वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. आणि आजपासून म्हणजे namo shetakari योजनेचा जो हप्ता आहे तर तो आजपासून वितरण होणार असल्याची तो जो GR मी तुम्हाला दाखवलेला आहे तर त्या GR मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा ६वा हप्ता हा वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा हप्ता वितरण होण्यासाठी भरपूर विलंब लागलेला आहे आणि याचं कारण देखील आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
ज्यावेळेस हा हप्ता वितरण होईल, म्हणजे ज्यावेळेस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण होईल त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील एका डीबीटीद्वारे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होत असतो. त्यामुळे 1 मिनिटाच्या कालावधीमध्ये सर्व महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटीद्वारे हे पैसे वर्ग केले जातात. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा जरी विलंब झाला असला तरी सुद्धा कुठल्याही क्षणी कुठल्याही वेळेस तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये असे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा वर्ग होऊ शकतो. मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.